नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दिवाळीचा पाचवा आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजे भाऊबीज. भाऊबीज तर वार गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर या दिवशी आपल्याला भाऊबीज शेवटचा दिवस जो आहे तो साजरा करायचा आहे. या दिवशी आपल्याला आपल्या बहीण जी आहे ती आपल्या भावाचं औक्षण करत असते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. हा दिवस प्रत्येक बहीण भावाच्या नात्याचा प्रतीक मानला जातो. हा सण अतिशय प्रेमाने साजरा केला जातो. तसेच भाऊबीजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, राहू काळानंतर भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कुठल्या गोष्टी झाल्याच पाहिजे ज्यामुळे औक्षणाचा संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि यासोबतच बघा, जर बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय करावे याचं सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, तर भाऊबीज हा सण गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीला हा सण साजरा केला जातो. या तिथीची सुरुवात दिनांक 22 ऑक्टोबर रात्री 8:16 सुरू होणार असून त्या तिथीची समाप्ती गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 10:26 होणार आहे. तुम्हाला माहीत असेल, भाऊबीजेला आपण यमद्वितीया असंही म्हणत असतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजेच अपमृत्यू टळण्यासाठी, यमाबाबत यम बचावापासून होण्यासाठी बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. बघा, मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवसच शुभ आहे. त्यामुळे जमल्यास तुम्ही जे सांगितलेले शुभ मुहूर्त आहे त्या शुभ मुहूर्ताच्यामध्ये केलेले आहे ते उत्तम. जमत नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही औक्षण करू शकता. पण आपल्याला या दिवशीच राहू काळ मात्र 1.5 तासाचा जो असतो तो वर्ज्य करायचा असतो. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की राहू काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाहीत. राहू काळ हा शुभ मुहूर्त आपण पुढे जाणून घेणार आहोत. बघा, आता एक सांगायचं, भाऊबीजीला जे यमतत्व असतं ते जागृत असतं, ते पृथ्वी तलावर जास्त प्रमाणात असतं आणि भाऊबीजेच्या दिवशी यमलहरी खूप सात्विक होऊन जातात. जेव्हा तेव्हा बहीण भावाचं औक्षण करत असते तेव्हा प्रत्येक बहिणीमधल्या जी काही लहरी असतात त्या प्रत्येक स्त्री देवी समान असतात आणि तिच्यातल्या ज्या काही स्त्री शक्तीच्या लहरी असतात त्या देवी तत्वाच्या लहरी जास्त असतात, खूप जागृत प्रमाणात झालेल्या असतात आणि जे यमतत्व आहे ते एकदम सौम्य प्रमाणात असतं. म्हणून या दिवशी भावाचं औक्षण करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आता बघा, भाऊबीज पूजेची पद्धत आपण विधी ही थोडक्यात जाणून घेणार. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटाच्या भोवती छान अशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. बहिणीने नवीन कपडे घालावे, भावाने सुद्धा नवीन कपडे घालावं. त्यानंतर तो पाटावर बसतो. पाट एक ताट करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत. बघा, या दिवशी गव्हाच्या पिठाच्या दिव्याचे दिवा करणे अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला गव्हाच्या पिठाचा दिवा आहे तो आपण बनवून घ्यायचा आहे. त्याच्या कडेने जो 2 गव्हाच्या पिठाचे मुटके करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण यमद्वितीयाला दिवा करतो त्या पद्धतीनेच करून घ्यायचं आहे. तेही तुम्हाला करून घ्यायचे आहेत. आता त्याचबरोबर या ताटामध्ये तांदूळ ठेवायचे आहे. दिवा हा तेलाचा असावा, तुपाचा चुकूनही नसावा. त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, सोन्याची एखादी वस्तू ठेवायची आहे. थोडासा कापूस ठेवायचा आहे. कापूस कशासाठी, तर आपल्या भाऊ कापसासारखा म्हातारा व्हावा यासाठी हा कापूस ठेवला जातो. सुपारी आपल्या भावाला दीर्घायुष्य, अखंड आयुष्य लाभावे यासाठी सुपारी ठेवली जाते आणि तांदूळ हे भावाला सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करते म्हणून तांदूळ ठेवले जातात. यानंतर आपल्या भावाला तिलक करायचं आहे. त्यानंतर त्याला भावाचे औक्षण करायचे आहेत. व्यवस्थितपणे शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला करून त्या औक्षण करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. कापूस जो असतो तो आपल्या भावाच्या डोक्यावरती तुम्हाला थोडासा टाकायचा आहे आणि त्यानंतर 3 वेळेस आपल्याला ताट जे आहे ते आपल्या भावाचं औक्षण करायचं, ताटाच्या साहाय्याने करायचं आणि कणकेचे दिवे ताटामध्येच ठेवलेले आहेत. एक तुम्ही साधा दिवा पण घेऊ शकता, त्याच्याने आपल्या भावाला ओवाळायचं आहे. यमदिवाला प्रार्थना करायची, इडापिडा टळू दे, बळीचं राज येऊ दे, ही भावासाठी आपल्याला 3 वेळा प्रार्थना करायची आहे. तसेच माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे, त्यावर कधीही कुठलं संकट येऊ देईन अशी प्रार्थना करावी आणि त्यानंतर ताट खाली ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नारळ आणि करकोटा किंवा करदुडा आहे तो आपल्या भावाच्या हातामध्ये द्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही औक्षण करायचं. तर सगळ्यात पहिले भावाला ओवाळण्याच्या आधी भावाला टोपी घालायला सांगायची आणि डोक्यावर रुमाल ठेवायचा आहे. बहिणीने उभं राहताना आसनावर उभं राहायचं आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचं औक्षण झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करदुडा द्यायचं. असं नारळ जो असतो तो तसा द्यायचा, सोलायचं नाही त्या, आणि लाल करदुडा देऊन आपल्या भावाचं औक्षण करायचं. आणि तो दिलेला करदुडा असतो तो भावाने आपल्या कमरेला बांधायचा असतो. कुठलीही वाईट नजर, वाईट बाधा आपल्या भावावर येऊ नये म्हणून हा करदुडा द्यायची प्रथा असते. आणि नारळ आहे ते तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण खाऊ शकता. बघा, या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून यमाचा दिवा देखील लावला जातो. बघा, आपण ज्याप्रमाणे औक्षण करतो त्याच पद्धतीने करायचं आहे, फक्त आपल्याला येथे कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तर बघा, असा हा बहीण भावाचा सण आहे आणि बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडायचे आणि बहीण छोटी असली तरी भावाने बहिणीच्या पाया पडायचे. अशा प्रकारे काही ठिकाणी वेगवेगळी प्रथा पण असू शकते. भावाबरोबरच आपल्या वडिलाचं सुद्धा आपण औक्षण करू शकतो. माहेरी तुम्ही गेल्यावर जिथे तुमच्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांचं काका म्हणा, दादा म्हणा, बाबा म्हणा, तुम्ही सगळ्याच औक्षण करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपण कार्तिक शुद्ध द्वितीया असते म्हणून आपण यमद्वितीया असंही म्हणत असतो. हा दिवस भाऊबीज या नावाने प्रसिद्ध आहे, पण यमद्वितीया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण या दिवशी यम आपली बहीण यमुनेच्या घरी जेवायला गेला होता, म्हणून या दिवसाला यमद्वितीया ही असं म्हटलं आहे. ही कथा, हा व्हिडिओ आता काहींचे प्रश्न असे असतात, ताई आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही काय करायचं आहे? साधं आहे, आपण ज्याला चंद्र म्हणतो तर तुम्ही चंद्राचं सुद्धा औक्षण करू शकता. चंद्राच्या प्रकाशाखाली आता चंद्र जर तुम्हाला दिसला तर अतिउत्तमच, जर नाही दिसला तर संध्याकाळी सायंकाळच्या दरम्यान तुम्ही चंद्राचं औक्षण करू शकता. आता जाणून घेऊया भाऊबीजेला शुभ मुहूर्त व राहुकाळ. भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळून टिळा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. भावाला टिळा लावण्याचा म्हणजेच ओवाळण्याचा शुभ मुहूर्त गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:13 सुरू होणार आहे आणि दुपारी 3:28 पर्यंत हा शुभ मुहूर्त असेल. त्यामुळे यावेळी बहिणीने आपल्या भावांना ओवाळून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकतात. आणि त्यानंतर या दिवशी राहुकाळ जो आहे तो बघा आपण जाणून घेणार आहोत. वार गुरुवार दिनांक गुरुवारच्या दिवशी राहुकाळ हा दुपारी 3:13 पासून ते 4:41 पर्यंत असणार आहे. या 1.5 तासांच्या राहुकाळात असणार आहे. या राहुकाळामध्ये तुम्हाला चुकूनही भावाचं औक्षण करायचं नाहीये. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची अगदी मनापासून आभारी आहे, खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.